गुरुदेव सेवा मंडळ चळवळीमध्ये अनेक लोकांनी आपले योगदान दिलं, सेवा केली, असे अनेक लोक होऊन गेले. चंद्रपूर शहरामध्ये सुद्धा आजही काही ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी काम करीत आहे. त्याच्यातलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे कृष्णाजी चांदेकर. त्यांचासुद्धा परिचय माझा होता. इथे सुद्धा ते नेहमी सुरुवातीला यायचे. आपले टोंगे पाटील आणि कृष्णाजी चांदेकर, आमचे हे बंधू, ही सगळी मंडळी सातत्याने महाराजांच्या कार्याचा प्रचार प्रसाराच्या दृष्टीने काम करत होते. आणि नंतर त्यांनी त्या भागामध्ये एक नवीन शाखा तयार केली, त्याच्या लोकांना घेऊन त्यांनी काम सुरू केलं. एक सज्जन गृहस्थ की ज्यांच्या हातून सेवा मंडळाचं काम झालेलं आहे. मित्रांनो, एक ग्रामगीतेची ओवी सांगतो, ती ओवी फार महत्त्वाची आहे. कीर्ती तोची स्वर्ग खरा, अपकीर्ती नरकाचा पसारा, याच देही खेळ सारा पाहती प्राणी. ही ओवी फार महत्त्वाची आहे. आणि कीर्ती कशाला म्हणतात? स्वर्ग म्हणजेच कीर्ती, अपकीर्ती म्हणजे नरक. चांगल्या मार्गी राहिलं तर आपण स्वर्ग मिळतो, म्हणजे कीर्ती होते. गुरुदेवाचा जो मार्ग आहे हा कीर्तिमानाचा मार्ग आहे. आणि माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा एक दिवस जाणार आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्या डोक्यात ठेवलं पाहिजे. आज आपण आहोत, उद्या राहणार नाही. त्यामुळे वयाचे जे पहिले 50 वर्ष आहे ते आपण काहीतरी घेत असतो, आई वडिलाकडून घेतो, गुरुकडून घेतो, समाजाकडून घेतो, आणि 50 नंतर आपण देत जातो, शेवटी आपण श्वास देऊन टाकतो. आणि हे जे शरीर आहे पंचतत्वाचं, हे पूर्ण वातावरणामध्ये विलीन होऊन जातं. म्हणून मनुष्याला आपल्या गोष्टीचा अहंकार नसावा, द्वेषभाव नसावा दुसऱ्याविषयी. हे जरी तुम्ही आपल्या आयुष्यात करू शकले तरी तुमची कीर्ती समाजात कायम राहते. दिवंगत कृष्णाजी चांदेकर यांनी सेवा आपल्या वार्डामध्ये केली. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव नेहमीच घेतलं जाईल, त्यांचं स्मरण आम्हाला नेहमीच होत राहील. असे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी, केवळ पदाला चिकटून न राहणारे असे अनेक लोक आपल्या जिल्ह्यामध्ये. मी हमका, मी ढमका, मी पदाधिकारी, मी जिल्ह्याचा प्रमुख, मी तालुक्याचा प्रमुख, त्याचा अर्थ नाही. मग अटॅक आला का गेला लेखाचा. ते पदामध्ये अटकून गेलं तर तुम्ही मंडळाचा विचार संपला. या कार्यामध्ये पद प्रतिष्ठा हा भागच नाही. गुरुदेवांचा कार्यामध्ये सेवा, विचार, तत्वज्ञान, हम हो पुजारी तत्व के मगा सांगितल्याप्रमाणे ते महत्वाचं आहे. त्याच्यामुळे दूर गेले तर तुम्ही संपले.
पण चांदेकरजीच्या मध्ये मी प्रामुख्याने पाहिलं की ते आजीवन सेवक म्हणून जगले, गुरुदेवाचे निस्सीम सेवक म्हणून जगले. त्यांचं स्मरण आम्हाला सदैव होत राहील. त्यांच्या जाण्याचं आम्हाला नेहमीच दुःख आहेतच आणि म्हणून गुरुदेव सेवा मंडळाच्या सर्व शाखाच्या वतीने त्यांना आपण भावपूर्ण आदरांजली अर्पण करूया. सर्वांनी उभं राहावा एका मिनिटासाठी.